व्हिडिओ बनवून.
मित्रांनो, आमचे मित्र जे अगोदर चाळीसगावला काटेवाडी शेळ्या घेऊन गेले, त्याच्यानंतर आता त्यांनी माझ्याशी परत कॉन्टॅक्ट केला की आकाश भाऊ मला आता बोकड घ्यायचे म्हणे, बोकड वगैरे. हे बघा वस्तू घेतली आहे.
कोठा ना.
शिंदे साहेब, क्वालिटी कशी वाटली ते बाकी सांगू सांग.
नाही, बोकड मस्त आहे आणि तुम्ही शब्द दिले त्याप्रमाणे मला बोकड दिले, बोकड पसंत आले, एकदम क्वालिटीचे बोकड दिले.
हां बरोबर. टोकन मला किती टाकलं होतं तुम्ही?
टोकन तुम्हाला दहा हजार रुपये टाकले होती.
बरं बरं. तुमचं प्रॉपर गाव?
माझं मूळ गाव नेवासा अहमदनगर, जळका म्हणून गाव आहे, दत्ताचं प्रसिद्ध देवस्थान आहे देवगड म्हणून, ते शेजारी माझं गाव आहे.
नेवासा अहमदनगर. हां हां बरं. आणि तुम्ही ड्युटीला कुठं आता?
मी पुण्यामध्ये पोलीस ड्युटी करतो, सध्या ट्रॅफिकला आहे मी पुणे शहरला, कराडी बायपासला.
बरं, कराडे बायपासला. चालतं. आता तुम्ही ज्या दामाने घेतलं तेच सांगा.
खड़ाड़ी.
तर ही मी सहा हजार नऊशे रुपये घेतली.
सहा हजार नऊशे. मित्रांनो, त्यांना म्हणायचं, त्यांचं सांग म्हणणं होतं की आता हे जे तुम्ही पाहता एवढं शेड, असं एवढं शेड त्यांनी बांधलेलं आहे. ते म्हणता मला फक्त पहिले सॅम्पलसाठी द्या, एकदाच हे सेट झालं का याच्यानंतर ते परत घेतील.
सेटअप झालं ना एकदा.
तर हे बघा, खास करून जे लांबचे लोक येतात ना ते खूप घाबरत घाबरत येतात की नेमकं इथं काय आहे काय नाही बुवा असं काही वाटलं तुम्हाला तसं काही?
बरोबर. नाही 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 नाही, एकदम एकदम एकदम
हां, एकदम घरासारखा व्यवहार झाला. बरोबर. तर मित्रांनो, अगोदर यांनी मला दहा हजार टाकलं होतं, आता सहा हजार नऊशे प्रमाणे व्यवहार आहे. क्वालिटी आवडली दादा?
एक नंबर.
बस, आता यांची व्यवस्थित काळजी घ्या.
हो हो नक्की, परत पुन्हा येऊ आता एक महिन्याने.
चालेल, ठीक. हो हो चालतंय, नक्की.
Thank you.
हो मित्रांनो, आता बोनी केली आपण या भाऊवर. बच्चे त्याच्या समोर उतरले. भैया, बच्चे तुमच्या समोर उतरले? केव्हा उतरले बच्चे? आता उतरले. बच्च्यांनी काही खाल्ले का अजून? हे बघा, अजून काही खाल्लेलं नाही. बाकीच्यांना चारा बांधून ठेवला, बाकी खाताय. बाकी आता याची भुके दिसतंय बघा. काय भावाने घेतले? जसे घेतले तसे सांगा. सहा हजार आठशे. सहा हजार सहाशे नाही, सहा हजार आठशे. हा हा सहा हजार आठशे. मित्रांनो, बच्चे घेतलेले. भाऊ सहा हजार सहाशे सांगत होता, ते भाऊ सात साडेसात सांगत होते. मग आपण मध्यस्थी सहा हजार आठशेमध्ये सौदा केलेला आहे. सगळे बोकड काढले ना? हे बघा क्वालिटी बघा, कोटामध्ये माकाचे कलर आहे. हा प्युअर ओरिजिनल शिरोईचा आहे. इकडे हा गुजरीमध्ये तुम्हाला बघायला भेटेल, दोघी बच्चे गुजरीचे. आणि हा पण बघा अजमेरमध्ये बघायला भेटेल. बच्चे भारी काढलेले आहेत. हे बघा, माल आज कमी आलेला आहे. हे दादा आपल्यापाशी दोन तीनदा अगोदर येऊन गेलेले आहेत. यांना आपण असं सांगितलं की अजून तुमची पुढच्या वेळेस कसर काढून देऊ, कारण की यावेळेस माल थोडा कमी आलेला आहे. सहा हजार आठशे प्रमाणे. भाऊ क्वालिटी बेस्ट भेटली, काही नाराजगी नाही? चालेल, ठीक आहे. नेक्स्ट टाइम परत अजून कसर काढून देऊ, काही टेन्शन नाही. घ्या. कुठलं गाव? शिरपूर बोराडी. चालेल, ठीक आहे. भाऊ तुम्ही जे बच्चे घेऊन गेले चांगले का आता? किती दिवस झाले तुम्हाला घेऊन गेला? पंधरा वीस दिवस झाले. आता मित्रांनो त्यांचे बच्चे बघून येतात, इथे आलेले आहेत. हे जे घेऊन गेले ते बच्चे बघून. ठीक आहे मित्रांनो, आता दुसरा सौदा केला आपण.
अभी इसको छोड़ो मत,
हे बघा, हे बच्चे घेतले. बच्चे बघा, बच्चे एकदम क्वालिटीचे बच्चे काढलेले आहेत. हे बघा, यांना ओरिजिनल शिरोईचे बच्चे भेटले, अजमेरचे भेटले, गुजरीचे भेटले.
दावन में बांधो.
हा हो काय नवी आहेत का? बरं दहा केले असते ना? ठीक आहे. नऊ बच्चे घेतले मित्रांनो यांनी. बच्चे बघा एकदम कवडे बच्चे घेतलेले, मस्त छोटी शिंगडी आहे. हे दादा वेटरनरी डॉक्टर आहे. दादा कुठलं आहे तुमचं गाव सांगा. सांगा ना तुम्ही, सांगा ना. हे जुनवून आपलं. बरं आता बच्चे जुनवून जातील का? बरं ज्या दामाने घेतलं तोच दाम सांगा. बोला.
सहा हजार सहा हजार चारशे पन्नास.
सहा हजार सहा हजार चारशे पन्नास. मित्रांनो सहा हजार चारशे पन्नास प्रमाणे नऊ बोकड घेतलेले आहेत. दादा क्वालिटी आवडली? काही नाराजगी नाही ना? हो ठीक आहे. मित्रांनो सहा हजार चारशे पन्नास प्रमाणे बच्चे दिलेले आहेत. नऊ बच्चे आहेत. ठीक आहे मित्रांनो आता हे बघा हे बच्चे दिलेले आहेत. हे बघा किती काढले भैया? दहा काढले का? कुठलं गाव? उंदीरखेडा. बरं काय भावाने घेतले? जो घेता ते सांगा. सहा हजार दोनशे प्रमाणे. हे बघा मित्रांनो सहा हजार दोनशे प्रमाणे बच्चे दिले आपण. हे बघा
मध्यस्थी माणसाच्या हातात.
नितीन भाऊने केला का सौदा? बरं किती दहा आहे काय? हो उंदीरखेडा बोलले ना? पारोळा उंदीरखेडा. ठीक आहे चालेल चालेल. मित्रांनो बघा आता हे चार बच्चे घेतले भाऊने. अरे बाबा इथला पैरा तुम्हाला सोडा चोरीना बसले जरा तुम्ही. अरे काय बोला आता तो बोकड पालन करा लाज वाटत नाही, कसं करू? हे बघा मित्रांनो चार बच्चे घेतले. भाऊ गाव कुठलं?
मेहून बारा.
मेवम बारा. तुम्ही तीन चार आले ना?
हो.
बरं कसे घेतले बच्चे? जे भाव घेता ते सांगा.
सहा हजार नऊशे.
सहा हजार नऊशे. बच्चे बघा मित्रांनो बच्चे क्वालिटीचे काढले. हे सगळे बच्चे मित्रांनो वीस वीस किलोचे अंदरचे बच्चे सगळे अठरा वीस अठरा वीस. त्याच्यात एक पाट आहे. हे पण आहे लपताय बरं, हे पण आहे दोघे दोघे बाहेर लपताय मागे लपताय. आणि हे पण दोघे दोघे त्यांना पण घेऊन घेतलं मी. कोटा व्हाईट कोटा आहे. आज ते बसलाय का तिकडं?
हा
उठवा
गोत नका काय
देखला बरं लटके तर नाही ना?
वाट त्याला फार सोडिले मोकळा कर.
कोटा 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 थकले ते मोठे बोकट टोकून थकून जातात थोडे.
त्या गाडी गाडी माय ना
शिक्का एक नंबर हा शिक्का लय भारी झाला ह्याचा शिक्का शिंगडी. हम्म हम्म दादा कुठले?
सायगाव
चाळीस गावचे.
चाळीसगावचे प्रॉपर का?
सायगाव बघ.
सायगाव बगडी. बरं आता किती बच्चे काढले?
हे नऊ बच्चे काढले.
नऊ.
तीन तीन दोन सहा तीन त्रिक नऊ.
सात प्रमाण.
सात हजार प्रमाणे घेतले का? मित्रांनो सात हजार प्रमाणे घेतलेले. सायगाव बगडी, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव इथले दादा. हे बघा एक बसले, हे तीन, हे चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ बोकड घेतलेत.
बघा सात हजार प्रमाणे. काय नाव तुमचं?
बबलू धर्मनाथ यांचं घ्या.
हां, आप्पा ढगे. बरं, व्यवहार आवडला? काही नाराजगी नाही ना? क्वालिटी वगैरे आवडली? हो, ठीक. किती बच्चे काढले?
नऊ.
नऊ बच्चे काढले. मित्रांनो, यांनी बारीक बच्चे काढले बाकी आणि बाकी हे मोठे घेतलेले. चार मोठे नाही?
तीन है.
तीन आहे का?
तीनच आहे मोठे.
हे कोणते अजून?
ये एक दो तीन मोठे है और छह बार छोटे है.
हे छोटे. हा, हे तीन मोठे हे छोटे. कसे घेतले भैया आता हे?
चौवेचाळीस प्रमाण.
चौवेचाळीस प्रमाणे टोटल का?
अरे अपने हिसाब से बता, आठ नग साढ़े चार से दिया पुन्हा एक पाँच हजार का दिया अपने हिसाब से.
एक पाच हजार का दिया. आणि हे साडेचार प्रमाणे.
और ये आठ नग साढ़े चार हजार से दिए. हाँ, ये साढ़े चार से दिए ले और वो पाँच हजार का अलग दिए ले.
इकडची बघा, या आठ दिलेले. हां, त्याचे तो तो वेगळा आहे पाच हजारचा.
ऐसा समझ में आएगा.
हां, टोटल चाळीस आठशेचा सौदा आहे आपला.
कितने का डाल रहा बोल रहा तुम? अरे बहुत भारी बनेगा बोल, कितने का डाल रहा तुम?
किती बच्चे हे? चौदा आहे. बरं मित्रांनो, हे चौदा बच्चे काय भावाने घेतले? पाच हजार सातशे. मित्रांनो, पाच हजार सातशे प्रमाणे चौदा बच्चे. पाच हजार सातशे प्रमाणे यांना दिलेले आहेत. हे बघा,
सबसे अच्छे बकरे तुमको मिलेंगे.
हे मित्रांनो झाले पाच सातशे प्रमाणे. आणि काही इकडे बच्चे घेतले एक्केचाळीसशे प्रमाणे त्यांनी त्यांनी घेतले. हे बघा, एक्केचाळीसशे प्रमाणे बच्चे घेतलेले आहेत. याच्यातले बच्चे बारीक आहेत. हम्म, हे बघा, दोन बच्चे बारीक आहेत, दोन तीन बच्चे, एक पाट मोठी फक्त. एक्केचाळीसशे प्रमाणे दिलेले ते बारीक बच्चे आहेत. ते कॅमेऱ्यामध्ये तुम्हाला मोठे दिसत दिसत असतील, पण ते यांच्यापेक्षा छोटे बच्चे आहेत. हे मोठे बच्चे आहेत. तुमचं गाव कुठलं? हां, संभाजीनगर.
संभाजीनगर.
बरं, ठीक आहे. आता हे बच्चे
नहीं नहीं चलो निकाल. नहीं नहीं रख दो तो दादा तुम्ही गिनती लो,
नाही, नाही, काही गरज नाही. हे मित्रांनो, पाच हजार सातशे प्रमाणे.
गिनती लो.
एक,
एक कंबर मत दबा दादा.
दोन,
दो,
तीन, बघा क्वालिटी. चार,
चार,
हे बघा कोटा. हे बच्चा गेला बाहेर एकदम. पाच,
गोबर दोरी कोणता खारी झाल्या? अहो दोन दोरी अहो बांध दोरी बांध जाम बांधतो दोरी.
सहा.
हा
नाग एकदम दहा बरं, पाचशे बिशे लागेल. दोरी बांधून ठेवली तुम्ही, शिंगड शिंग वगैरे अटकवलं तर.
सात, आठ
किती हुए?
आठ आठ
सात का आठ रे?
आठ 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 आठ
नऊ,
नऊ
दस,
दस
ग्यारह,
ग्यारह बारह
बारह, हो ये गया, पकड़ उसको, तेरह,
तेरह
ला उसको, चौदह, ये अलग पट्टी हाँ, ती वेगळी पट्टी.
चौदह सिंगल पट्टी हो। चलो
हे चौदा ते नेमके मित्रांनो, चौदा, पाच हजार सातशे.
चलिए ये आठ बच्चे लगे.
ये अलग आठ,
नहीं ये कितने छः छः ये बेचालीस सौ छः अलग.
बेचाळीस भैया बाजूला.
देख रहे भैया गिन एक ला
दो,
दो
बेचाळीसशे प्रमाणे, दोन, तीन,
तीन छः
चार, पाच, हे बडे हे मोठे होते थोडे, अच्छे. घे, पैसे आले का सगळे बघून घे
चौदा और छः बीस लाख मोजले भैया.
मित्र. हे बघा, हे बा- हे पण बच्चे दिलेले आहेत. केवढ्यात घेतले दादा? केवढ्यात घेतले?
साडेपाच.
साडेपाच प्रमाणे. हे बघा, हे पण साडेपाचला आहेत. हे आपल्या धुळ्यात चालले का धुळे?
ते काय औरंगाबाद.
अच्छा,
आठ आठ है ना?
आठ आहे, आठ.
आठ आहे. यांच्याकडे टाकताय का?
आमच्या संगत
माझा डाग लावला तुमच्या बच्चांना. हो, हे बघा, इथून यांनी हे पण तिकडेच पाठवले संभाजीनगरला.
दोन दूर आहे.
हे पण त्यांच्यासोबतच चालले. बरं झालं, गाडी भाडा व्यवस्थित झालं मग.
तीन है दादा, दो, एक, चार, चार, ये पाच, पाच, छः, सात. मोना लेगा मोज रहा उसको. छः, ये सात और ये आठ.
कोई जा रहा है क्या अपना? कोई नहीं जा रहा?
नहीं, ये नंबर दे दे, लोकेशन बता दो.
अच्छा मित्रांनो, आज फक्त दीडशेचा लॉट आहे. दीडशेमधून आता एकशे इथे एकशे तीस आहेत आणि वीस बकरे अं, मोठ्या ट्रकमध्ये येत आहे. माल तिकडे कमी भेटला, कारण की पाऊस खूप जोरात होता तिकडे. पावसाचे देखील तुम्हाला व्हिडिओ मी या व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे. खूप पाऊस होता तिकडे. ज्या लोकांना वाटतं की राजस्थान खूप स्वस्त आहे, तर अं, ज्यावेळेस आमचे दोनशे अडीचशे बच्चे यायचे, आज फक्त दीडशे बच्चे आलेले आहेत. पण बच्चे क्वालिटीचे मोठे बच्चे आणलेले आहेत सगळे. हे बघा कसे बच्चे उतरत आहे. हे दादा पुण्यातले.
धरून ठेवा, धरून ठेवा, सोडू नका बच्चा. हो, असतील ना, असतील ना. क्या बोलते?
चल तो ये बढ़िया. यूट्यूब पे आ जाएगा डायरेक्ट तू. ये रे यार, यूट्यूब चैनल खोल ली. यार एक बकरा पसंद आया साले, इसने छीन लिया आपने से.
हाँ, कौन सा कोटा ज्यादा है बोले, तीस एक कोटा है बोले.
व्हाइट कलर की भी पसंद आ रहा.
हो. नाही भाई, व्हिडिओ देखील व्हिडिओ काढू म्हणे. असं आहे का? हो दादा. मित्रांनो, बच्चे आज खरंच सगळे बच्चे मोठे दिसत आहे, सगळे जेंट क्वालिटी क्वालिटीचे बच्चे दिसत आहे. डबल हड्डी पाहू शकता तुम्ही. चालू गाडीतनं बच्चे उतरत आहे. गाडी दोन दिवसापासून अं, बच्चे भुके असतात. तिकडे दावानला बांधा, ते दावानला बांधा. थांबा थांबा. ते आपले शेळी पालक बंधू आहेत, यांनी अं, औषध आणलेले आहेत. त्याच्यामध्ये सगळ्यात अगोदर जेव्हा तुम्ही बच्चे घेऊन जाता तिथून, तेव्हा तुम्ही हे अल्बोमार, हे ब्लर हो रहा, पकडा बरं याला, त्याला हे करतो. हां, हे बघा, अल्बोमार आहे. हे जंताचं औषध असतं. ज्या दिवशी तुम्ही आता बच्चा आज घेऊन गेले समजा, सकाळी उपाशी उपाशी बच्चं द्यायचं, बच्च्याला उपाशी उपाशी द्यायचं. त्याच्यानंतर तीन वाजेपर्यंत काहीच खायला द्यायचं नाही. पूर्ण जंताचं त्याच्या म्हणजे जंत वगैरे मेले का लूज मोशन वगैरे कमून जातील. त्याच्यानंतर हे एक, हे पण जंताचं आहे. हे त्याच्यात इंजेक्शन द्यायचं आहे चामडीमध्ये, त्याच्याने लिखा पिसवा जे असतील ते सगळे मरून जातात. त्याच्यानंतर ही एक अँटीबायोटिक आहे. हे काचेची बॉटल आहे. हे कशासाठी आहे?
याच्यात ताप, सर्दी, खोकला.
हां, दोन मिनिट, त्याचं नाव बघू द्या काय आहे. हे बघा, अशी बॉटल आहे.
स्टेकलिन.
हां,
स्टेकलिन इंजेक्शन.
स्टेकलिन.
याच्यात गोळी पण येते, पण हे याच्यात लवकर फरक पडतो बा.
हां, याच्याने लवकर फरक पडतो. हां, त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं अजून कुठे गेलं ते बोरोट
लो इधर लाओ. मेन चीज क्या है वाला?
मेन चीज लाव इधर. ना ना.
ये बाकी.
आणि आता हे बघा, हे आणा इकडं. हे ब्रोटोनचं लिव्हर टॉनिक. हे कधी द्यायचं असतं? ज्यावेळेस तुम्ही जंताचं औषध दिलं अल्बोमारचं, दुसऱ्या दिवशीपासून तुम्ही हे द्यायला सुरू करू शकता.
त्याच्यात दुसऱ्या दिवशी.
पंधरा दिवस तुम्ही, पंधरा दिवसपर्यंत तुम्ही हे द्यायचं. आणि याच्यासोबत हे झालं फक्त. आणि याच्यानंतर पी पी आरची एक लस येते, ती ती पण देऊन द्यायची पी पी आरची. हे औषधी नेहमी जवळ ठेवायची. हे सर्दी, ताप, थंडी जे असेल त्याच्यासाठी अँटीबायोटिक काम येईल. त्याच्यानंतर ही इंजेक्शन द्यायचं आहे, लिखा पिसवा असतील. त्याच्यानंतर हे जंताचं औषध आहे आणि हे ब्रोटनचं लिव्हर टॉनिक आहे. हे चार वस्तू मागून ठेवायचं. केवढ्यात भेटलं तुम्हाला आता सगळे?
हे एकोणीसशे रुपयाला.
एकोणावीसशे रुपयाला. हे चार लिटरचं आहे. त्याच्यानंतर हे आहेत.
वीस टक्के कमिशन भेटतं सेवन.
हां, सेवन फार्माला ना. ठीक आहे मित्रांनो, धुळ्यामध्ये खूप मोठं होलसेलर आहे सेवन फार्मा, तिथं भेटतं वीस टक्के कमी डिस्काउंट.
अपने घर में है क्या नहीं?
ठीक आहे, चालेल.
मित्रांनो, बरेच जण कमेंट करताना कमेंट करत असतात की राजस्थानमध्ये खूप फुकट माल भेटतोय, खूप स्वस्तात माल भेटतोय आणि हे इथं आल्यावरती माल लुटताय, कस्टमरांना लुटताय, अशा कमेंट मी एक दोन जणांच्या कमेंट पाहिलेल्या आहेत. तर त्यांना उत्तर देऊ इच्छितो, हा व्हिडिओ संपूर्ण बघा. जर खरंच राजस्थान स्वस्त राहिलं असतं तर आमच्या माणसांनी एवढे हाल करून एवढ्या पावसात माल खरेदी केलेलं नसतं. बघा किती गाड्या खरेदीसाठी. हा मित्रांनो बाजार आहे, ज्या बाजारात आपण खरेदी करतो का माल, हा तो बाजार आहे. आणि त्या बाजारात पोझिशन बघा, पाऊस भरपूर पाऊस. व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण नक्की बघा. तुम्ही व्हिडिओ बघा, मी तुम्हाला एक गणित लावून देतो सहज. कमेंटमध्ये काय होतं की दोनशे दहा रुपये किलो, दोनशे रुपये किलो ह्या हिशोबाने तिकडे बोकड भेटत असतात राजस्थानमध्ये. जर मित्रांनो तिकडे एवढे स्वस्त बोकड भेटले असते तर हे जेवढे लोक इथे उभे आहेत बाजारामध्ये, हे एवढे हाल करून नाही तर त्यांच्यापासून त्यांनी एका जागेवर संपूर्ण लॉट खरेदी केला असता दोनशे दहा रुपये किलोने किंवा दोनशे रुपये किलोने. मित्रांनो तुम्ही बघू शकता बच्चांचे हाल बघा, तिथे कसे बच्चे उभे आहेत. एवढ्या पावसामध्ये टोटल आज म्हणजे जी माझी गाडी आली, आजच्या गाडीमध्ये दीडशे बच्चे खरेदी केलेले आहेत. जेव्हा आम्ही कुठे दोनशे अडीचशे बच्चे खरेदी करतो तो आम्हाला काय तर पुरतं. आज बघा, आज आपला खरेदीचा इरफान आहे, खरेदी करत असतो. बघा फुल पावसामध्ये येतो, तुमच्या लक्षात येईल. आणि यांनी फक्त दीडशे नग खरेदी केलेले आहेत. दीडशे नगावर गाडी आपली तिथून इथपर्यंत आलेली. सांगायचा अर्थ एवढा होता फक्त, जो म्हणतो ना दोनशे दहा रुपये किलो किंवा दोनशे रुपये किलोने, दोनशे रुपये किलो जर तुम्ही म्हणताय दोनशे रुपये किलोने वीस किलोचा बोकड मित्रांनो तुम्हाला जातो चार हजार रुपयाला. आणि त्याचं जर मटनचा हिशोब करायला गेलं तर वीस किलोचा बोकडचं मटन पडतं बारा किलो. तर बारा किलो कुठ पूर्ण भारतामध्ये कुठेही तपास करा, सातशे रुपयाच्या खाली कुठं मटन नाही. तर बारा गुणीला सातशे जर करायचं म्हटलं तर मित्रांनो आठ हजार चारशे रुपयाचं मटन पडतं. मला असं सांगा, आठ हजार चारशे त्याचं मटन पडत असेल आठ हजार चारशेचं, तर तुम्हाला कोणत्या हिशोबाने सामनेवाला तुम्हाला तो बोकड चार हजार रुपयांनी देईल? थोडं तरी कुठेतरी प्रॅक्टिकली वापरत चला. काही जर कोणी तुम्हाला लालचमध्ये दाखव दिलं, लालच दिलं तर त्या लालचला बळी पडू नका. स्वस्त ते म्हणे सस्ता पडेगा महंगा, तर अशा म्हणीला पडू नका. महाराष्ट्रात मीच नाही, भरपूर ठिकाणी तुम्हाला राजस्थानी बोकड भेटतील, लागलं तिथून खरेदी करा, पण लालचला बळी पडू नका. जर समजा तिकडे दोनशे रुपये किलो भेटले असते ना, तर आमचा माणूस एवढा हाल करत पावसात त्याने बोकड खरेदी केले नसते, त्याने पण तिकडे दोनशे रुपये किलोने बोकड खरेदी केले असते आणि आम्ही ते बोकड इकडे चारशे रुपये किलो आमच्यापासून लोक घ्यायला बसले. नका चारशे साडेतीनशे आरामात घेतात, आम्ही चारशे रुपये किलो विकलेत, पण आम्ही साडेतीनशे तरी विकू. तर तो चार हजाराचा बोकड साडेतीनशे प्रमाणे वीस किलोचा बोकड मित्रांनो सात हजारला विकेल. तर आम्हाला एका बोकड मागे तीन हजार रुपये, पाचशे रुपये भाडा काढून घ्या, अडीच हजार रुपये एका बोकड मागे आम्हाला वाचेल. तर आम्ही कशाला या हाल करून एवढे बोकड खरेदी करणार? बघा किती आले मित्रांनो, एवढं सोपं कुठंच नाहीये. सोशल मीडिया सगळीकडे झालेले आहे. तिथं जागेवरती देखील ज्यावेळेस खरेदी करतो ना माणूस, त्याला तिथं जागेवरती आठ नऊ हजार रुपये किंमत सांगत असतात. अनाडू ते अनाडू शेतकरी असतात, ते काही पण किंमत सांगत असतात. बघा एवढ्या पावसामध्ये खरेदी केलेली तुम्ही पाहू शकता, टोटल दीडशे नग खरेदी केलेले आहेत. आणि तिथून खरेदी केल्यानंतर तुम्हाला सहजरित्या महाराष्ट्रामध्ये उपलब्ध होत आहेत माल. तर माझ्याकडे घ्या किंवा इतर कोणाहीकडे घ्या, महाराष्ट्रामध्ये भरपूर लोक असतील देणार तुम्हाला.
पण ज्याला कोणाला वाटत असेल की राजस्थानमध्ये खूप सोपं आहे, तर बाकी तुमची इच्छा, तुम्हाला जाऊ वाटत असेल तुम्ही जाऊ शकतात है ना. फार्मची ज्याला कोणाला असं असं असेल की खूप स्वस्त आहे तिकडे असं. मित्रांनो, आपण जसंही पूर्ण गाडीतनं माल उतरतो, आपण उपाशी पोटी माल असतो, पाणीसुद्धा पिलेलं नसतो, आपण तसे सौदे करत असतो. तुम्ही सौदे पाहिले असतील. जे पण कस्टमर आपल्यापाशी येतं संपूर्ण कस्टमर खुश आहे. एवढ्या मेहनत करून तिकडनं बच्चे आणलेले आहेत आणि तुम्हाला सहजरित्या माल उपलब्ध होतोय. तर माझं मत आहे ते घ्या. आणि जे असेच असतात तेल टोपर दोन एक कमेंट करणारे, त्यांचे कमेंट इग्नोर करत चला. भरपूर भेटतात कमेंट करणारे, पण मला हे उत्तर त्याला देणं गरजेचं होतं जो म्हणत होता की राजस्थानमध्ये खूप फुकट आहे, खूप स्वस्त आहे. मित्रा, जर एवढं फुकट आणि स्वस्त राहिलं तर एवढ्या हालमध्ये आम्ही दीडशे बच्चेवरती वापस आलो नसतो. आमच्या प्रत्येक गाडीला दोनशे अडीचशे बच्चे आम्ही आणत असतो. याच्या पुढे तुम्हाला तीनशे साडेतीनशे बच्चे बघायला भेटतील. ज्यावेळेस पावसाळा संपेल का नवरात्रानंतर किंवा दिवाळीनंतर तुम्हाला अजून जास्त बच्चे आपल्यापाशी घ्यायला भेटणार आहेत. तर कंटिन्यू मोबाईल नंबर दिलेला आहे, नक्की या मोबाईल नंबर दिलेला आहे. काही बोलण्यामध्ये चुकलं असेल तर माफी असावी. चांगल्या क्वालिटीचा माल घेण्यासाठी नक्की संपर्क साधा. धन्यवाद.